नमस्कार भावा बहिणीनो, तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि मग मला चालाय स्वयंपाक. इकडं कालवण घातलाय, तर कालवणाची अशी आजा. मग काल म्हटलं राजूरा गेले होते बा बाजारात, सोमवार बाजार राहतोय आमच्या इकडं राजूरचा. आणि मग कांदं बटाटं थोडा थोडा व बटाटा कसं पुरवठ्या राहत होती आणि फुलवरी आणली होती, तर मी फुलवरीचंच कालवण घातलं आता. आणि मग चला आता म्हटलं ह्या मिरच्या कोण लोक काय म्हणतात ती लय भारी लागत आहेत तळून, तर म्हणलं आपणही घेऊन पाहावं बा कधी. मग या मिरच्यात नाही का आपल्या बेसन पिठातही बी असं चिरून आणि भरून करीत आहे ती, त्या मस्त लागत आहे ती. पण आपण आहे ना आज तशा नाही करणार, आपल्याला आज जरा वेगळ्या पद्धतीनं करायच्या ती. तर चला आता ह्या मस्तपैकी ह्या बाजारचा भाजीपाला आहे ना, लहानला मीठ टाकून जर धुवून घेतला ना तर त्याला भारी राहत आहे. शक्यतो या बाजारचा भाजीपाला धुवूनच घे जायचा, म्हणजे दिवसभर माश्या धूळ बसत आहेत का नाही, त्याच्यामुळं मग त्या जास्त धुवून घ्यायचा. तर मी आज धुवून घेतला इथं मस्त. आणि या बाजारचं म्हणजे भाजीपाला जे शेतकरी आहेत का नाही फवारणी, आता शक्यतो फवारणी जास्त करीत आहे ती, त्याच्यामुळे ह्या चांगलं पाण्यानं आहे ना डबल टिबल पाण्यानं धुवून घे जायच्या. तर मी याच्यात पाणी ओतलं आहे आणि मग चांगला धुवून घेते. तर आपल्या मिरच्या मस्त धुवून घेतल्यात म्या आणि मग याच्यात या थाटीमध्ये अशा काढून घेते, म्हणजे मग निथळतील. आपल्या चिरून घ्यायच्यात का नाही त्या, मग सारखा पाण्यात हात बुडव काढ, मग या थाटीत काढून घ्यायला लाग लागत आहे ती. काय ते म्हणजे प्लेटी थाटीत तर मी याच्यात काढून घेतल्या ती. तर एवढ्या मिरच्या घेतल्यात म्या. तर आता आपल्याला ना चिरून घ्यायच्या ती. ते सुरी आहे आमच्यावाली बारीकच आहे, त्या बाय अशा चिरून घ्यायच्या एकदम एकच क म्हणजे मध्यम मध्यम अशी कापायची, जास्त नाही. तर अशी हळूच कापून घ्यायची. तर सगळ्या मिरच्या अशाच कापून घे जायच्या. तर काही वाकड्या तिकड्या अशा राहतात ना, त्या कापता येते नाही, मग अशा मध्ये कट करून घेतल्या तरी चालत ती. तर मला आता चला मिरच्या चिरायचं काम. ह्या बाया अशा चिरून घ्यायच्या, म्हणजे याच्यात काही मसाला भरायचा असला आपल्याला पीठ कायचा तर मग अशाच चिरायला लागतात, पण आपल्याला त्या भरायचा नाही ना, मग अशा दोन खापा करून घेते मी. तर भावा बहिणी या मिरच्यात ना लय तिखट राहते नाही, आपल्या गावाकडच्या गावठी मिरच्यात नाही का लवंग्या मिरच्या, त्या लय तिखट राहते ती, ह्या नाही लय तिखट राहते, त्याच्यामुळं ह्या खायला भारी लागत आहे ती आणि माणूस मस्त आवडीनं खाते, जास्त तिखट राहते नाही ना. तर आपला चिरून झाल्यातच आता राहिल्या दोन तीन. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, आम्ही कशा पद्धतीनं बनवतोय त्या.
तर मित्रांनो आता आहे ना ह्या मिरच्या पूर्ण चिरून झाल्या ती आणि मग आता रामदाची आई तांदूळ निशिते आणि हे आमचं घरचंच तांदूळ आहेत मित्रांनो. हे पहा, हे काय वाटत आहेत दप्तरी सव्वाशे नंबरी हे याचं तांदूळ आहेत मित्रांनो. आता आमचा अनेक मित्र विचारतात का तुमच्याकडं सुहासाचा भात आहे का इंद्रायणी येत्या त्या भात आम्ही नाही करते मित्रांनो, त्या घरात आहे ना त्या आपली जमीन हाळी आहे. मग चला आता भात घालायचं काम चालू आहे. मग नंतर ह्या मिरच्या तळणार आहेत. आता रामदाची आई मग म्हणली मला मिरच्यांचं नाव माहीत नाही, तर मला तुरळत माहीत आहे मित्रांनो, याला मला वाटतं आहे शिमला मिरची म्हणतात का ना बाबा, असंच मला वाटतं आहे मित्रांनो. आणि एक डोबळी मिरची राहते तिला काय म्हणतात, आमच्याकडे डोबळी मिरचीच म्हणतोय आम्ही, आणि ही का तळाची शिमला मिरची राहते का बाबा असं मला वाटतं मित्रांनो. तर चला आता आहे ना मग आपण ह्या भात घालायचं काम चालेल ना तोपर्यंत, आणि मग आता नंतर आपण ह्या मिरच्यांची रेसिपी एक आगळी आणि वेगळी करणार आहे. ती सगळेच करतात ती तळून बेसन पीठ घालून, पण आज आपण थोडी वेगळी करणार आहेत. आणि अशी सुद्धा लोकं करत असतील, पण आज आम्ही करणार आहेत मित्रांनो. चला आता भात घालून झाला का, भात शिजला का मग करू. अशा प्रकारचा आमचा हा छोटासा परिवार आहे मित्रांनो. हा परपंच आहे आमचा छोटासा. हां लाईट बीट आहे आमच्याकडं. आता तिकडं आधी झोपला त्या जोडी तो पा तिकडं. आता तो जर जागे असला ना स्वयंपाक नाही करून देत, पण आता तोही झोपला आहे. गोदड्या गादड्या हे आपल्या इडच पडेल, बारीक घर आहे मित्रांनो अजून आपला. मग या घरात काही एवढी जागा होत नाही खास म्हणावं अशी ना.
तर भावा बहिणीनं आपल्या त्या मिरच्यांसाठी ह्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचे थोडा, त्यासाठी मी ह्या शेंगदाणं थोडंसं पाटे वाटून घेते, असा बारीक भुगा करून घ्यायचा. आपल्या क काही मिक्सर आहे नाही आणि खलबताही नाही, त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस काही मी मसाला शेंगदाणं वाटायचं असलं का ह्या पाट्यावरच वाटायला लागत होती. चला मी आता हे ना शेंगदाणं पाट्यावर वाटून घेते, असं बारीक बारीक करून घेते. ते आपल्याला मिरच्यांसाठी वापरायचे का नाही, तर आपलं शेंगदाणं आता वाटून झालं. ती पाटाय पका मोठं आणि वरवटाही मोठं आहे, त्याच्यामुळं वाटायचं काय वाटत नाही, पटकन वाटून होत आहे, लय टाईम नाही लागत काय नाही. तर आपला बा असा मस्तपैकी बारीक भुगा झाला आहे, असा असा भुगा करून घ्यायचा. लई चिकन नाही मग त्या लई चिकट चिकट होत आहे, असं मध्यमच करायचा, लई मोठा लई नाही आणि लई एकदम बारीकही नाही. तर आपलं ह्या वाटून झालं, आता मी याच्यात काढून घेते, या वाटी घेतले त्याच्यामध्ये.
तर दोस्तांनो जवळजवळ आपली सगळी तयार झाली. शेंगदाणा वाटून घेतलं, मिरच्या कापून झाल्या चिरून, पण तोपर्यंत आहे ना चालत भाकरी करायचं काम. तांदळाच्या भाकरी रामदाच्या आई पाप भाकरी करते तांदळाच्या. कधी गव्हाच्या राहते ती, राशनमधलं गहू भेटत आम्हाला, कधी बाजरीच्या राहते ती. आणि मग आज तांदळाच्या भाकरी करायच्या ती. मग भाकरी झाल्या का मग आपण त्या करणार आहे ती. एक तयो भाकर एक आहाराला आहारावरच्या मस्तपैकी खरपूस भाजलेल्या ह्या आपल्या तांदळाच्या भाकरी मित्रांनो.
तर आपल्या आता भाकरी करून झाल्या ती, त्या बाय अशा मस्त फुगत ती आरावरच्या भाकरी खरपूस. तर आपल्या भाकरी झाल्या. आता आपल्याला ना ह्या मिरच्या कशा करायच्या ना त्या पाहा ना पाहू आपण आता. तर ह्या चुलीपुढे ना असा गरम होत आहे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, पत्र तापेल राहतं ती, मला ह्या किती घाम झाला आहे. तर आपल्याला या मिरच्या करायच्यात आता अशा उमून घ्यायच्यात म्हणजे फोडणीच. तर त्यासाठी लसूण घेतला इडं, थोडासा लसूण घेतला मी, ह्या ठेसून घेतला असं बारीक बारीक. आणि ह्या या शेंगदाण्याचा भुग आहे. आणि याच्यात आपला कायमचा हळद, लाल मिरची, काळा मसाला हे सगळं आहे, पण आपल्याला जे वापरायचे ना ते आपण घेऊ. आणि याच्यात जिरे. तर चला आपल्याला आता ना ह्या मिरच्या करायच्या ती. तर तर मी कडे आता तापाय ठेवते चुलीवर आणि मग त्याच्यात थोडासा तेल टाकून घ्यायचा. तर फोडणीमध्ये आपल्याला या मिरच्या आज करायच्या ती. तर कशा करते ना तर पाहत राहा. आता कढई मस्त तापले, ते थोडंसं आपण तेल टाकून घेऊ, आपल्याला लागेल तसं. जास्त करायच्या असल्या जास्त माणसांनी तर जास्त टाकायचा. आणि मग याच्यात आपण फोडणी देणार आहे लसूण, जिरा, त्याच्यात सगळं साहित्य आहे आपल्यावाला. तर तेल तापला का मग थोडा तापून द्यायचा, म्हणजे मग फोडणी चांगली बसते. तर आपलं तेल आहे ना आता मस्तपैकी तापलाय, त्याच्यात मी आहे ना ह्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेते आधी. चांगला तेल तापल्यामुळं अशी मस्त फोडणी बसते. आणि ह्या थोडा लसूण आहे ना चांगला तळून घ्यायचा आणि मग त्याच्यात जिरा टाकायचा. जिरा कसा आहे पटकन जळून जातोय का नाही, मग जिरा थोडा नंतर टाकायचा. आणि त्याच्यात मग हळद, आपल्या चवीनुसार हळद, ह्या लाल मिरची थोडीच टाकायची, कारण त्या मिरच्याच आहेत का नाही. आणि हे थोडासाच कांदा लसूण मसाला टाकते मी. आणि मग हे असा मस्त तळून घ्यायचा, चांगली अशी मस्तपैकी फोडणी बसली का मग त्याच्यात ह्या थोड्याशा मिरच्या टाकायच्या आणि मग त्या अशा हलवून हलवून घ्यायच्या. तर आपली कढई थोडी बारीकच आहे, आणि मग याच्यात तळून घ्यायच्या, थोडासा पाणी टाकायचं याच्यामध्ये, असा लय नाही पाणी टाकायचा. आणि मग झाकून ठेवायचं. पण त्याच्यात असं थोडासा ना आपल्याला लहान लहान मीठ टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचा. ह्या लहान लहान मीठ मग थोडासा असा त्याच्यावरून फिरवून द्यायचा, म्हणजे मग त्या पाण्यात नाही का मस्त मिरची लागून जात आहे. आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं पाच दहा मिनटं. तर ह्या मिरच्या नाही का लय नाही अशा उमवायच्या, मापातच, म्हणजे लय मऊ मऊ होतील ना अशा नाही करायच्या, थोड्या कडकच ठेवायच्या, म्हणजे खायला चांगल्या लागत होती. तर आता मी याच्यावर ना पाच मिनटं झाकण ठेवते.
दोस्तांनो आता या मिरच्या आपण मस्त झाकून ठेवल्या, ती फोडणी बिडणी करून आणि उमाय ठेवल्यात. एक पाच दहा मिनिटामध्ये ह्या उमतील आपल्या. आणि मग नंतर आहे ना म्हणजे मित्रांनो जास्त नाही उमवायच्या, लय अशा नरम गुलगुलीत मऊ नाही करायच्या. आणि मग नंतर आहे ना आपण ह्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला पा, म्हणजे पाटे वाटून ह्या नंतर त्याच्यावर फिरवायचा. तर आता बरं आपण झाका नाही उचकून पाहू कशा काय झाल्या ती. आणि आमचा छोटा मुलगा आहे ना आदित्य, तो उठल्यामुळं मग रामदाची आई आता त्याला घ्या गेली. हे पहा मस्त आपल्या मिरच्या आता उमत्यात, आपण झाकण काढून ठेवलाय आणि थोड्याशा खालवर करून घ्यायला लागतात अशा, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित उमतील मिरच्या. आणि मित्रांनो आज आपण वेगळ्या पद्धतीनं करतोय, तळून नाही करता ती, पण आपण आज काही जास्त तेल वापरणार नाही. तर चला मस्त उमल्यात आपल्या मिरच्या मित्रांनो. तर पहा दोस्तांनो आपला पाणी आता पूर्ण आटत आलाय, पूर्ण पाणी आटत आलाय दोस्तांनो याच्यातला. आणि आपण आता आहे ना त्याच्यात आला ह्या शेंगदाण्याचा कुठे ना ह्यावरून टाकणार आहे ती, आणि मग त्याच्यात टाकून आणि मस्तपैकी मग आपण अशा हलवून घेणार आहे त्या कुटा आणि मिरच्या एकदम एक जीव झाल्या पाहिजे. तर जाळे पका झाला आहे पा. तर दोस्तांनो आपला पाणी पूर्ण आटत आलाय आता. हे पा मस्त मिरच्या शिजत आल्या ती. आणि आता आपण आहे ना ह्या ज्या आपण कूट केलाय ना शेंगदाण्याचा, ह्या देव टाकून याच्यात, आणि याच्यात टाकून आणि मग असा हलवून देऊ दोस्तांनो. हे पा एकदम मस्तपैकी हलवून देऊ. आता छोटा मुलगा आदित्य उठला, मग त्याच्यामुळे त्याची आई गेली आता, मग त्याच्यामुळे बाकीचा काम आता मीच करतोय. तर ह्या आता शेंगदाण्याचा कूट आणि मिरच्या एकदम अशा एकजीव करून हलवून घेऊ. पाणी आपला आटत आलाय मस्तपैकी. हे पहा एकदम आपला शेंगदाण्याचा कूट एकदम मिरचीला लागलाय, पूर्ण मिरची मिरचीमध्ये हा मिक्स झालाय आणि हा जास्त जळू नये म्हणून आपण आता मिरच्या मस्त शिजल्यात आणि आपण लगेच मिरच्या उतरून घेणार आहेत मित्रांनो. शेंगदाण्याचा कूट जास्त टाईम ठेवला तर तो जळू शकतोय मित्रांनो. मग चला आता लगेच आपण मिरच्या उतरून घेणार आहेत खाली. मस्त मिरच्या झाल्यात मित्रांनो. अशा कधी आपण पण बनवून पहा, रोजच आपण तळून करतोय पण आज तेल न वापरता एकदम साध्या सोप्या मिरच्या केल्यात आपण या.
तर हे पहा आता आहे ना मित्रांनो आपल्या मिरच्या उतरून ठेवल्यात खाण्यासाठी या पूर्ण तयार आहेत. ह्या पहा एकदम मस्त अशा गेली शेंगदाणा लागलंच मस्त आणि मस्त शिजून आणि मस्त आपण फोडणीमध्ये या मिरच्या केल्या ती. तर कधी काळी तळाची मिरची एखादा अर्धी थोडी जास्त शिजली असेल पाण्यामध्ये, पण शक्यतो नाही मित्रांनो, जास्त काही शिजून नाही घ्यायच्या. एकदम मस्त मस्त मिरच्या झाल्यात आपल्या. तर आता आपली रामदाची आहे ना आता भांडी वाढायची तयारी करते, आपण आता जेवण घेणार आहेत मित्रांनो. तर दोस्तांनो साधी सोपी ही आपली गावरान पद्धतीनं आम्ही रेसिपी केली, मिरच्या न तळता वेगळ्याच पद्धतीनं फोडणी देऊन आणि मग ह्या मिरच्या आपण केल्या मित्रांनो. तर चला कसा वाटला मित्रांनो आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. धन्यवाद करतो मित्रांनो. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.